वाचा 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 बोलू नको. आ, काय रे तुझ्या बापाकडे तू काय काम करतो रे?
ए आता त्याला नीट बोल केला का
मोटर तरी चालू करतो का?
ऐ तू निघ, आम
हम्म.
निघ माझी.
बघू नंतर.
अरे नंतर म्हणजे लोकाची नुकसान की कराय करता वर.
आ.
हा, आणि महिना भरला की कसं पगाराला येत आहे?
मग काय फुकाट देतो काय पैसे तू?
हा, मग हे आता नुकसान की कोण भरून द्यायचं रे?
काम करून घेताय बघ, देऊ परत जा सुट.
हा, दिल म्हणजे लय जहागीरदार आहे काय?
ए
ए तू जागीरदार असेल तुझ्या घरी इकडं
हा,
लय बोलतो याला बघतोच मी.
तू काय इकडं काय? ए अतर हे पण
हा. हा, रे.
ओ दादा जाऊ द्या की,
पाड ह्याला, पाड ह्याला.
तुला आता
त्यांना प्यालाय. बस करा बस करा. ओ काय माणूस प्यालाय तरी हात सुटतोय का
ए तुला सांगतोय बर का.
ए, मारेन मग मी.
अतर ए.
बाई?
अय पोपटराव, काय माणूस आहे का काय? महत्वाचं काम आहे, इथं बसा बसा इथं.
काय गुडू दादा,
लय महत्वाचं काम आहे तुमच्याकडे.
काय काम काढलं गुडू दादा?
अहो काम आहे तुमच्याकडे महत्वाचं.
काय आमच्याकडे पेताडाकडे काय काम आहे?
हा, हवा लागते. कस काय हवा?
पैशाचा माज जातो काय मला?
पैशाचा माज नाही पोपटराव.
मग मग
तुम्हाला राव गावात आहे का किंमत राव पोपटराव?
काय किंमत नाही म्हणजे काय नेमकं?
अहो तुम्हाला ना गावात झिरो किंमत आहे.
गेपला का तो काहीतरी नका सांग.
दाखवा प्रूफ करून मला किती किंमत आहे तुम्हाला.
काय प्रूफ करून दावायचं तुला?
तुमचा जोडीदार, पहिला जोडीदार हा tatya पितो का दारू आता?
tatya tatya वय. हा नाही भेट नाही भेट.
हा, तिकडे गेला राव कुठं तो आणि दारू सोडवून आला. तुम्ही एकटं बसताय ना पित,
अरे तर लय चांगलं झालं त्याचं.
चांगलं झालं.
मग
आपण तुम्हाला किंमत देत नाही ना ती.
किंमत देत नाही असं होतंय का कवा? किंमत देत नाही तू काय सांगतो का गोड दादा?
प्रूफ करून दाखवता का? दूध का दूध आणि पाणी का पाणी लगेच.
काय प्रूफ करून दावायचं तुला सांगा मला.
तात्याला दाखवा दारू पाजवून.
एखाद्याच्या परपंचाचं न वाटोळं करावं चांगलं झालेलं.
वाटोळ्याचा काय विषय?
मग
अहो तुम्हाला गावात किती किंमत आहे आणि किती नाही ती चेक करायचं चाललंय.
हा
तुमचा जोडीदार तुम्हाला किंमत आहे ना.
ए असं नाही का ती वाईट वाटत आहे ते नको दारू पाजा त्याला.
जरा
दारू पाजून दावाय
जरा हे पैसे घ्या, दारू पाजा त्याला.
नाही नाही, मी पाजतो माझ्या पैशाची.
नक्की का?
हा नाही थांब थांब.
चालतंय, पाजा दारू
आणि इकडं लक्ष्मीला नाही म्हणून नाही आता दिल्यातच तू तर असू दे.
लगेच जावा.
हा
तुम्ही माझ्या एकदम हित हित हृदयात, म्हणून मला तुमची लय काळजी आहे.
चालतंय. बर बर तू काळजी करू नको.
तुमचा जोडीदार तुम्हाला किंमत द्याय नाही म्हणून गावभर तुम्हाला हुडकत आलो इथं.
हा
हा,
बर चालतंय, मी करतो तुझं काम.
जाऊ का? जावा. तुमची दया येते मला राव पोपटराव.
तर जाऊ का मग?
जावा जावा, काम करा तेवढं.
हा.
येस, प्लॅन तर सक्सेस.
ए काय करताय रे इथं बसलेलो म्हणजे?
बसलेलो. ऐकलंय सगळं मी. हे असले धंदे सुरू केले का?
काय ऐकलंय रे?
तेच पोपट मामाला काय सांगत होता, सांगू केशवला?
ए ज्या कानाने ऐकलंय का नाही त्या कानाने परत ऐकायचं कान ठेवायचं नाही काय? चार दिवस आला ना राहिला नीट राहा, कळलं का?
सांगतो केशव.
चल निघ.
किती हुडाकाला काय ह्याला, तो कुठं बसलाय का tatya?
काय पोपटराव
आय कुठं कुठं हुडकायचं का tatya तुला?
बसा खाली बस.
किती हुडाकला सगळ्या ओसातनं नुसतं तरपडत तरपडत आलो ओनात तनाच मी. आ
हुडकायला काय माहित नाही येई जवळ असतो म्हणून. आता पाणी लावलंय म्हणलं बसावं निवांत.
अरे मला काय माहिती तू हिरे वय म्हणून. मी इकडून ओसा ओसातनं हुडकत हुडकत आलो बाबा.
आणि ही काय घेऊन आलंय?
आता कसं आहे माहिती का tatya, लय दिवस झाला आपण का नाही दोघ जण बसलो नाही. आज म्हणलं बसायचं का?
आपल्याला नाही जमणार. एक तर बायकोने चार देव ऋषाकडून आणले तेव्हा माझी दारू सुटली, आणि आता जर पेलं तर बायको जाडूनच हाणीन, परत घरात बी घ्यायची नाही बायको.
म्हणजे आमच्या शब्दाला किंमत नाही का?
किंमत दुसऱ्या शब्दाला, दारूचं काय?
गावातले लोक म्हणतात ते खरं आहे बरं का.
कोण लोक म्हणतात? कोण म्हणलं तुला?
म्हणतात गावातले लोक tatya आता तुमचं काय ऐकत नाही, पण माझ्या शब्दाला किंमत आहे का ना मला आधी सांग.
मी काय ऐकू बाबा तुझं? किंमत हाय बरं का, पण दारू काय प्यायला नको लावला का?
आणि मग आहे का ना किंमत आहे का नाही मग मी सांगत आखाचं.
हाय ना हाय ना, हे चुकीचं आहे बरं का.
अरे लका तसं तर मी
शब्दात अडकवायचं नाही, दोस्तीचे शब्द ही नाही करायचं आपल्याला अजिबात.
मग माझा शब्द पाळायचा का ना तुला? पाळावा लागून तुला. तसं तर मी गावात गेलो आणि तुझ्यासाठी काय इंग्लिश दारू घेऊन आलो का tatya.
एवढी मोठी दारू
मग आज म्हणलं इंग्लिशच प्यायचे आपण दोघांनी, इंग्लिशच प्यायचे.
कुठून आणलं एवढं पैसे?
आता काय पैशाला कोंबडी खाते का? पैसा का असं आपल्याकडे लय येतं. आज आपण दोघांनी बसायचं म्हणजे बसायचं.
हे ना असल्या बाबतीत आग्रह मला अजिबात आवडत नाही लागा तुझा.
अरे द tatya चस्कर. हम्म
लई दिवसातून बसलो लागा. अरे ते याच्यापेक्षा वांगाळ लागत र,
हे दारू अशीच असते पहिल्या गोठाला अशीच लागली.
आपल्या देशी सारखं काहीच नाही. आयला पुण्यातला चाकणा लय चांगला लागतो. पैसा आणलं कुठून रे एवढं पण? हा
पैशाला काय किती बी पैसा आपल्याकडं.
यार कोणतरी बघितलं की
ते ते
तुझ्या बरोबर म्हणूनच नको म्हणत होतो, सगळ्या गावात होईना आता.
अरे
हा
ते मुख्य आहे, त्याला कोणाला काय सांगा येत तवा ते मुख्य होत
आणि कोणाला लिहून दाखवलं त्यांनी
नाही दावत लिहून ते. तू न नाही तू नका टेन्शन घेऊ, तू पी बिंदास मध्ये हा ना.
बघ बर का.
ह्याला काय माहिती बाबा.
हे गावला करता त्या आणि इकडं पण सगळं बघितलं ना, कुठंच नाही.
नाही ना का काय म्हणते रे?
लका ह्याच काय कळणार काय म्हणलं?
मला आले टेन्शन, tatya सापडा नाही असली सांभाळले रे तू.
अरे लका मला का आणलं? लका मी आणलं काय त्याला?
अरे मग काय म्हणते ते कळतंय का?
काय म्हणलं रे तू? कळतंय का तुला? कळतंय का मला आणतोय रे?
अरे काय म्हणतोय नेमकं तू?
हे ऐक लका, तुला जर खरंच तू tatya ला बघितलं असला ना, हा नाही नाही सांग, नाही तर आम्ही चाललो बाबा दुसरीकडे बघाय.
बघितलंय का तू tatya ला? कुठं? हा तिकडं पडल्यात. हा काय झालंय काय नेमकं? आयला काय झालं तर काय काय नेमकं झालंय काय? काय वाईट घडलंय का? हा ए चल रे बघून येऊ.
हे नाही बाबा, आपल्या छाती दाब येतोय, एक किडनी फेल आहे आणि एक लिव्हर कामातून गेलाय, मला जमतच नाही.
अरे पण काय घडायच्या अगोदर तू एवढा काय घाबरतोय? चल आपण लवकर बघून येऊ.
नाही बाबा, मग छाती मरून जाई ना छाती. ऐक मला काय
चल नाही असला मित्र दुश्मनाला सुद्धा मिळून आहे नरसाळ्या.
हे फोन करून सांग काय झालं, येतो मग मी.
माझा मी समर्थ आहे बघायला.
होत ना पोपटराव, गल्ला संपल्याला कळतं का नाही तुला?
अयो वतार हे काय घेल दारू का त्या काय एवढं.
ए गाळ पडाला का तू एकटा पिऊन पिऊन?
हम्म, आता लय बोलायला लागला टमाटमान, पोटात गेली ना आता तुझ्या.
हा. हम्म.
पाण्यावर वाय जरा चल
हम्म.
दमाने जरा वाय, लय गबळ करू नको. मार चल एवढं पॅक शेवटचा आणि जाऊ चल. चकाना खा चकाना मध्ये ठसका लागायचा ना.
पोपटराव
बोला
मी आता ठरवलंय,
का
आता मी सगळ्याला गोडा लावत असतो.
बरं चालतंय. आता तू म्हणतो का नाही तसंच करायचं. आपण कोणाच्या वाकड्यात जायचं नाही आणि कोणाला काय म्हणायचं नाही, पण आपल्याला कोण आडावा चला
हा
त्याला सुट द्यायचं ना का.
फाळणी फाळणी करायची घराची त्याच्या. आणि पहिली फाळणी ना मी आप्पाच्या घराची करीत असतो.
हा
वावर एक तुम्ही आप्पाच परस्पर आहे.
येऊ
तू घेतो का? हा
घेतो की आपण वावर असं किती पाहिलं तर. अरे असं माझ्या दारामाग दोन लाख पडले तर गेले तर असं किती पैसे मग घेतो आपाचा वापर. तू टेन्शन घेऊ नको.
दोन लाखात नाही यायचं,
लय पैसा आपल्याकडे
पन्नास हजारात येईल.
पन्नास हजारात हे मग लगेच घेतलं त्याला काय तावा एवढं.
हा आपला इथून पुढे एकच नियम,
हा
चेष्टा करा, मस्करी करा, षडयंत्र नाही करायचं.
हा
आपण माणूस आहे ना,
हम्म
आपण माणूस साधारण भोळा आहे पण सरळ नाही.
हम्म बरोबर बोलला तो बरं का tatya, एक नंबर बोलला, लाखातलं बोलला तो.
हा
आता काय कर, आपण हिजच झोपू आज.
हा
काय
आय शपथ. अरे tatya हे काय चालू केलंय? हा
काय चालू केलं?
काय
अरला का पोपटराव तुम्हाला कळत नाही काय?
काय झालं?
अरला का जे नाही ते देव देव करून आणलंय तेव्हा ह्याचे दारू सुटले होते, परत त्याच मार्गाला लावलोय तुम्ही tatya.
ए पोपटरावला काय बोलायचं नाही.
अरे त्याला बोलायचं नाही मग का आपला प्रपंच काय धुळीस लावतो का काय?
अरे अरे आप
हा
ए
थांब,
आरला का ती वहिनीला का देवी सारखीला का ती सकाळपासून जीवली नाही.
ए काय देवी काय जाडून मारती का रे?
अरला का पण तुला कळतं का नाही tatya, आपलं पहिलं जुनं दिवस आणतो का काय पुढं?
मला टेन्शन आलंय,
अरे पण असलं कोणाच्या पोटचं टेन्शन आलं तुला?
अय अय थांब जरा तू. ते काय नाही होत दारू पिलं म्हणत.
अरे tatya tatya अरे लका जुन्या मालकाने आपल्याला ह्याच्यामुळेच हाकलून दिलं होतं लका. जुनं दिवस नको रे बावळाटा. चल घरी चल,
ए मला
मला नाही यायचं.
चल उठ बा, खवळ मी हाय, चल.
मला ती खवळण, मला ती खवळण.
नको र tatya का, उठ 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 उठ, तस नको करू.
मला नाही यायचं घरी.
झालं.
मला नाही.
हा ए अरे.
ए.
किती वेळ झालं ग बाई, माणूस आला नाही. असं कुठं असतंय बाई, घरदार हाय का इकलं सगळं? भाऊजींना लावलं तर ती बी तिकडच.
कुठं गावलं? कुठं होता दिवसभर तुम्ही?
विचारा कुठं होतं ते तुम्ही.
होय वा, कुठं होता दिवसभर तुम्ही?
कुठं होतो म्हणजे मोटर चालू करायला गेलतो.
दिवसभर काय मोटर चालू करत बसलेला काय?
हा, मग
बाई बाई कसला वास येतोय. कुठं होता कुठं? प्यालाय ना दारू तुम्ही?
हे? मी नाही नाही दारू बिरू काय पेलो नाही मी.
अहो सरळ तोंडावर दिसतंय की दारू प्यालाय, नाही काय म्हणताय? थांबा, कुठे गेला ग दगड? इथनं सरळ चालून दाखवा बर मला, एवढा चालून दाखवा, दाखवा बर सरळ चालून.
हा? मग काय मी काय भेटतो काय तुला? हे बघ
बाई हे काय करावं, केडीवाला परत दारू पिऊन आलाय दारात. गेलेला दिवस काय विसरला वय? हा
काय गेलेले हे सोडा.
आधी पण त्याच्यामुळे नुकसान झालं, वाटोळं झालं सगळं, काय राहिलं नाही घराचं. कुठं गावलं तुम्हाला ही पेत? हम्म?
या आंब्याच्या झाडाखाली बसले होते ते पोपट राहून दोघ जण पेत. ह्या मुख्याने
का का कशाला नादी लागताय त्या पोपटीच्या?
ए
हा किरडीवाला कुठला?
ए माझ्या दोस्ताला काय म्हणायचं नाही.
काय बी म्हणेल मी तुम्हाला आता.
आय, ए, आय.
हा? तुम्हाला काय गरज काय होते?
मग मी वाहन टाकीन तुला आता.
काय वाण टाकाय बोला येतंय का? वाण वाण टाकाय लागला.
हा, माझ्या मित्राला म्हणायचं नाही काय.
का बस त्या पोपटाने
अहो ते तर दिसू द्या, चांगला गळा दाबूनच टाकते त्याचा, परत बसल प्यायला.
हा आहे तू तुझी पिशी भर आणि होय माहेराला.
हा म्हणजे आपण रस्त्याला भीक मागून भाकरी खायची नाही होय.
हा भिकायला तू पीठमळ आणि मी भाकरी थापतो.
मस्त नाहीस
अय.
हा
अरे tatya ला का तिथं मोटर चालू केली आणि इथं दारू पिऊन आणि असले बी धंदे चालू केले का दारू प्यायचे? हा,
धंदा बिंदा काय नाही.
लका ऊसाला पाणी दिलंय आणि तिथं कांदाला का एवढा गुडगाभर कांद्याच्या रानात पाणी साठलं की हा कळत कसं नाही वाईट का?
अरे वाचा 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 बोलू नको. आ, काय रे तुझ्या बापाकडे तू काय काम करतो रे?
ए अरे tatya ला का नीट बोल की का
मोटर तरी चालू करतो का?
ऐ तू निघ, आम
हम्म
निघ माझी.
बघू नंतर.
अरे नंतर म्हणजे लोकांची नुकसान की कराय करता वर हा, आणि महिना भरला की कसं पगाराला येत आहे
आ
मग काय फुकाट देतो काय पैसे तू?
हा?
काम करून घेताय बघ देऊ परत जा सुट.
मग हे आता नुकसान की कोण भरून द्यायचं रे? हा दिल म्हणजे लय जहागीरदार आहे काय?
ए
ए तू जागीरदार असेल तुझ्या घरी इकडं
हा
लय बोलतो याला बघतोच मी.
तू काय इकडं काय? ओय अतर हे पण लोक
हा. अरे पाड ह्याला,
ओ दादा जाऊ द्या की,
तुला आता
पाड ह्याला.
त्यांना प्याला हे. बस करा बस करा. ओ काय माणूस प्यालाय तरी हात सुटतोय का?
ए तुला सांगतोय बर का.
ए, मारेन मग मी.
अतर ए
हा? ए,
बाई बस करा की दादा आता.
दिल ए
बघतोच ह्याला.
बाबा, बस करा, झालं आता. ओ ह्यांना घेऊन चला भाऊजी, जाऊन दे त्यांना तिकडं. ह्यांना घेऊन चला आतमध्ये.
मला मारतो.
उठा,
हो, तुझ्या नालायकपणामुळे लोक आपला चान्स घ्यायला लागली tatya.
मला काहीच माहित नाही.
तोंडावर थुतू होईल की सगळी.
गार पाणी आणा वतायचं अंगाव
झोपवायचंच त्यांना.
उतरण म्हणजे त्याची.
नाही नाही, मला ना मला हाणायचंय त्याला. चल तू चल.
हा हानचीन हानचीन बसाय शिका दी.
नाही नाही, तू चल,
अरे गबस.
तू चल काठी घेऊन.
हम्म मग शान आहेस, बघतो मी त्याच्याकडे.
म- मला जायचंय.
तू गप तू गप,
लय सोडित नसतो त्याला.
त्याला बी सांगतो काय.
लय लय भारी म्हणतात सारी, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी, गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी.